शाहीर नंदेश उमप निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. ईशान्य मुंबईतून नंदेश उमप आता निवडणूक लढवणार आहेत. बसपाकडून नंदेश उमप हे निवडणुकीच्या मैदानात सध्या असतील. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, लोकशाहीर नंदेश उमप हे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. बसपाकडून नंदेश उमप निवडणुकीच्या मैदानात आता असतील. ईशान्य मुंबईतून नंदेश उमप निवडणूक लढवतील, त्यामुळे चुरशीची अशी लढत आपल्याला ईशान्य मुंबईतून पाहायला मिळेल. ईशान्य मुंबई हा महत्त्वाचा असा मतदारसंघ आहे आणि त्याच मतदारसंघामधून आता लोकशाहीर नंदेश उमप निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी ईशान्य मुंबईचे उमेदवार नंदेश उमप आहेत. नंदेशजी, सर्वात आधी तुमचं अभिनंदन, तुमची पहिली प्रतिक्रिया.
धन्यवाद. नाही, काही नाही, वेगळी इनिंग आहे, वेगळा एक काय म्हणूया, आमच्या कार्यक्रमामध्ये जसं आम्ही म्हणतो एक वेगळा प्रयोग आहे, तसा एक वेगळा एक सामाजिक दृष्ट्या तेही काम करून बघायला मला निश्चित आवडेल, म्हणून मी या क्षेत्रात पुन्हा एकदा पदार्पण करतोय.
नक्कीच नंदेशजी, धन्यवाद पुढारी न्यूजशी संवाद साधला त्यासाठी. तर ईशान्य मुंबईतून नंदेश उमप हे निवडणूक लढवणार आहेत. नुकतीच त्यांनी पुढारी न्यूजला सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे आणि बसपाकडून नंदेश उमप निवडणुकीच्या आता मैदानात असतील.